नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे रत्नागिरीजवळ असलेल्या सोमेश्वर मंदिरात. तर आजचा व्लॉग आपला तिथला असणार आहे. तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आज आपण सोमेश्वर मंदिरात जाणार आहोत, रत्नागिरीजवळील सोमेश्वर मंदिरात. तर त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला मारुती मंदिराकडून येताना नाचणे रोडने यायचं आहे. तिथून पुढे आलं की काजरघाटी लागेल. काजरघाटीतून आपण सरळ पुढे आलो की चार पाच किलोमीटर अंतरावर आपल्याला सोमेश्वर पुलाकडे जाणारा मार्ग दिसेल, म्हणजेच आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. उजवीकडे वळालो की मित्रांनो आपण येतो बरोबर या पुलावर, म्हणजे काजळी नदीच्या पुलावर. याला सोमेश्वरचा पूल असंही म्हणतात.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे इथं सोमेश्वरच्या पुलावर. हा बघू शकताय सोमेश्वरचा पूल आणि ही जी नदी दिसते ती काजळी नदी आहे मित्रांनो, रत्नागिरीतील. हा पूल आताच दोन हजार पाच सहाच्या दरम्यान झालेला आहे. त्यामुळे आता आपल्याला सोमेश्वरला जाण्यासाठी काय अवघड नाही. पहिलं बोटीने जात होते, होडीने. तर चला आपण आता जाऊया सोमेश्वरला, सोमेश्वरच्या मंदिरात जाऊया.
तर मित्रांनो, उगाच म्हणत नाहीत स्वर्गाहून सुंदर कोकण. खरंच कोकण म्हणजे सुंदर स्वर्ग आहे. तर मित्रांनो, आपण आता काजळी नदीवरचा सोमेश्वरचा पूल पार करून आता आपण सोमेश्वर या गावी आलेलो आहे. आता आपण पुढे कसं जाणार आहे ते तुम्हाला दाखवतोच. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच चला आपण कसं जातोय ते. तर चला आपण जाऊया आता प्राचीन अशा शिवकालीन मंदिरात, म्हणजेच शिवमंदिरात, महादेव मंदिरात. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकताय आपण आता गेटमधून आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि किती सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. कौलारू आणि लाकडी छप्पर आहे मित्रांनो, अगदी कोरीव काम आहे लाकडामध्ये. आणि ह्या अशा मित्रांनो सहा दीपमाळा आहेत. ह्या सहा दीपमाळा म्हणजे सहा घराण्याच्या आहेत. हे आहे आठवले घराण्याचं, हे आहे गोखले घराण्याची दीपमाळ, ही आहे फडके घराण्याची दीपमाळ आणि इकडे पण तीन दीपमाळा आहेत मित्रांनो. इकडे आहे सोहनी, सोनी, सोहनी आणि इकडची दीपमाळ आहे केळकर, तिकडं आहे दामले. अशा ह्या सहा घराण्यांच्या दीपमाळा आहेत मित्रांनो. म्हणजेच ह्या सहा घराण्यांचं हे कुळदैवत असं मानलं जातं.
तर असं हे प्राचीन असं कौलारू पद्धतीचं, कोकणी पद्धतीचं हे मंदिर आहे. इकडचे मित्रांनो समोर पण एक प्रवेशद्वार आहे. अगदी मेन प्रवेशद्वाराच्या समोरच चिऱ्याच्या भिंतीला पण एक गेट आहे मित्रांनो. आणि चिऱ्याची जी ब तटबंदी केलेली आहे ती अगदी जुन्या काळातली आहे, म्हणजे जुन्या काळातले चिरे आहेत, मोठमोठाले चिरे आहेत. हे बघू शकताय मित्रांनो, लाकडी कोरीव काम किती भारी दिसतंय. आणि जे काही छोटे छोटे हे नक्षीकाम जे दिसतंय हे देखील लाकडातले आहेत. म्हणजे बघता क्षणी असं वाटेल की हे कॉन्क्रीटमध्ये किंवा सिमेंटमध्ये केलेलं आहे, तर तसं नाही आहे मित्रांनो, हे सगळं काम लाकडी आहे. बघू शकताय तुम्ही लाकडी हे छप्पर असं किती कोरीव आणि किती मेजरमेंटने केलेले आहे. म्हणजे एक एक अगदी पूर्ण बरोबर सांधे सांधेजोड वगैरे सगळे एकदम ॲक्युरेट आहे मित्रांनो. इथे कुठेही तुम्हाला काही म्हणजे ओबडधोबड काही दिसणार नाही. बघू शकताय हे पूर्वीच्या काळातलं मंदिर असून देखील मित्रांनो अतिशय कोरीव काम, बारीक नक्षीकाम वगैरे खूप खूप सुंदर आहे मित्रांनो. अशा ह्या सोमेश्वर मंदिराला तुम्ही मित्रांनो नक्की भेट द्या. बघू शकता हे छप्पर किती एक नंबर दिसतंय. असं छप्पर मित्रांनो तुम्ही कधी बघितलं देखील नसणार. असं हे सोमेश्वर गावातील मंदिर आहे. तर मित्रांनो आपण मंदिरात प्रवेश केल्यानंतर पहिलं होतं ते म्हणजे नंदी नंदीचं दर्शन. नंतर मित्रांनो आपण इथे अशा सुंदर नक्षीकाम केलेल्या चौकटीजवळ येतो. तिथून मग आपण त्या सुंदर अशा चौकटीतून आत प्रवेश केला की इथे मित्रांनो परत एक छप्पर दिसतं. आणि ह्या छप्परामधून वरती आलं की पुढे गेलो की मित्रांनो आपल्याला वरती पताक्यांनी सजवलेले असे छ म्हणजे छत दिसतं आणि समोरच आपल्याला ही ईश्वरपिंड दिसते, म्हणजेच सोमेश्वर देवांचं दर्शन होतं. तर त्याला मित्रांनो तांब्या पितळ्याने त्यांनी कोटिंग केलेलं आहे. असं हे प्राचीन असं मंदिर आहे मित्रांनो, खूप जुनं आहे आणि खूप छान आहे मित्रांनो मंदिर. इकडेच बाजूला मित्रांनो गणपती बाप्पांची देखील मूर्ती आहे. हे खांब देखील तुम्ही बघू शकताय, हे खांब देखील लाकडी आहेत. बघता क्षणी असं वाटतं की हे सिमेंट किंवा कॉन्क्रीटमध्ये केलेले आहे किंवा दगडी आहे, पण तसं नाही, हे लाकडी आहे. आणि हे लाकडातलं हे कोरीव काम, नक्षीकाम बघू शकताय किती सुबक आहे, म्हणजे किती ॲक्युरेट आहे. त्या काळात देखील मित्रांनो काही टेक्नॉलॉजी नसताना असं सुरेख काम करण्यात आलेलं आहे. आणि आता इतकी टेक्नॉलॉजी आली असताना देखील एवढं काम सुरेख होत नाही. बघू शकता हे छप्पर किती भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय मित्रांनो. ह्या छोट छोट्याल्या खिडक्या, हे छोट छोटाले असे खांब वगैरे लाकडातले केलेले आहेत, मस्त वाटतंय मित्रांनो, एक नंबर वाटतंय. बघू शकताय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच, बारीक असं नक्षीकाम केलेलं आहे सगळं मित्रांनो, लाकडातलं नक्षीकाम आहे हे. असं हे रत्नागिरी जवळील सोमेश्वर मंदिर आहे मित्रांनो. बघू शकताय छप्पर तर एक नंबर वाटतं, असं वाटतं की इथून जाऊच नाही, बघू बघतच बसावं असं हे मंदिर आहे.
तर अशा या मित्राला नक्की भेट द्या मित्रांनो. इथंच गणपती बाप्पांच्या एका बाजूला मूर्ती आहे, दुसऱ्या बाजूला कालभैरव देवांची पण मूर्ती आहे. आणि मित्रांनो, इथे मंदिराच्या बाजूलाच एक ईश्वरपिंड आहे. मन म्हणजे शिव शिवपिंडाला आपण पूर्ण प्रदक्षिणा घालत नाही, म्हणून बरोबर तिथं अर्ध प्रदक्षिणेवर शिवपिंड आहे मित्रांनो. बघू शकता, आता आपण फेर एक फेरा मारून आता इथं आलो की इथं आपल्याला शिवपिंड दिसते. म्हणजे इथून आपला फेरा पूर्ण होत नाही, इथून परत रिटर्नच आपल्याला जावं लागतं. असं हे सुबक असं कोरीव काम, नक्षीकाम केलेलं, पताक्यांनी सजवलेलं असं हे सोमेश्वर मंदिर आहे मित्रांनो. अशा या मित्रा मंदिराला मित्रांनो तुम्ही नक्की भेट द्या. रत्नागिरी शहरापासून अगदी जवळच असलेलं काजळी नदीच्या पलीकडे सोमेश्वर एक गाव आहे. तिथेच असलेले सोमेश्वरचं पुरातन मंदिर शिवभक्तांसाठी एक खास मंदिर आहे मित्रांनो. पूर्वी इथे येणं जाणं खूप कठीण होत होतं, कारण होडीने किंवा बोटने यावं लागत होतं. परंतु आता पूल झाल्यामुळे हे सो येणं जाणं सोपं झालेलं आहे मित्रांनो. रत्नागिरीपासून अवघ्या वीस मिनिटात आपण सोमेश्वर गावात पोहोचतो. आजही या भागात समुद्राच्या वाळूतून बांधकामाचा चुना बनवण्याच्या भट्ट्या आहेत मित्रांनो. गावात पोचल्यानंतर अतिशय सुबक बांधणीचं हे लाकडी कोरीवकाम असलेलं शिवमंदिर आहे. कौलारू छप्पर आहे मित्रांनो या मंदिराला. साधारणपणे मंदिरे पूर्वाभिमुख असतात, पण हे मंदिर पश्चिमाभिमुख आहे. मंदिराभोवती चिऱ्याची तटबंदी आहे मित्रांनो. या मंदिराची मांडणी हे शंकराचार्य यांनी वर्णन केलेल्या चतुर्थ मंडल पद्धतीने केलेले आहे मित्रांनो. मंदिराच्या बाजूला पण एक मंदिर आहे, तिथे रवळनाथ आणि विठलाई देवी यांची मूर्ती आहे मित्रांनो. तर केळकर, सोनी, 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 आठवले, फडके, केझरकर यांचे हे कुलदैवत आहे. मंदिरात काही प्रा प्राचीन पाषाणमूर्ती पण आहेत, त्यांचा अजून शोध लागलेला नाही आहे. असं हे मंदिर आहे मित्रांनो. तर असं आपण शिव म्हणजे सोमेश्वर मंदिरातून इकडे बाजूच्या मंदिरात आलो आहे. इथे मित्रांनो देव रवळनाथ यांचं हे देऊळ आहे बाजूलाच. आणि हे मंदिर मित्रांनो हे नवीनच बांधलेलं आहे. तर इथं आता आपण देव रवळनाथांचं आपण दर्शन करून घेऊया मित्रांनो. हे आहे मित्रांनो देव रवळनाथ यांचं आपण आता दर्शन करतोय आणि तुम्ही पण दर्शन करून घ्या मित्रांनो. परत इकडे बाजूलाच आई विठलाई देवी पण आहे मित्रांनो. परत इकडे पूर्वादेवी प्रसन्न म्हणजे पूर्वादेवी पण आहे, गण गणपती बाप्पांची पण मूर्ती आहे. आणि मित्रांनो हा जो खांब आहे तो भराडीन माता देवीचा खांब आहे. असं हे बाजूला असलेलं रवळनाथ देवांचं हे मंदिर आहे. इथे मित्रांनो पालखी परत पकवाद वगैरे ठेवलेलं आहे संध्याकाळी भजनाच्या वगैरे कार्यक्रमासाठी. असं हे मंदिर आहे मित्रांनो प्राचीन असं. तर अशा या मंदिराला मित्रांनो तुम्ही नक्की अवश्य भेट द्या आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.